मेथीची भाजी करूया. त्यासाठी बघा साहित्य. मेथी घेतली या, लस हिरवी मिरची, लसण आणि ही मुगाची डाळ. त्याच्यातच मी हळद टाकून घेतली आणि मीठ आणि जिरं, मोहरी. इकडे कढईत तेल तापलेलं ठेवलेले. आता मोहरी टाकून घेऊया. आता जिरं, आता तडतडली मोहरी, आता लसण. छान होती फ्राय भाजी मेथीची. आता या दिवसात मेथीची भाजी छान लागते थंडीच्या दिवसामध्ये, गरम असते ना. आता मिरच्या आणि थोडंसं असं हलवून घेऊया आपण. मिरच्या तडतडल्या का मग मुगाची डाळ घालायची त्याच्यात. हरभऱ्याची डाळ पण घालू शकतो कोणी कोणी, कोणी मुगाची घालते. झालं, आता मुगाची डाळ टाकून घेऊ आपण. त्याच्यातच मी हळद टाकलेली आहे मुगाच्या डाळीमध्ये, म्हणून आता याला परतून घेऊ थोडंसं. छान होती मेथीची भाजी पण, तोंडी लावायला छान आहे हा एक प्रकार. आणि पौष्टिक पण आहे ना मेथी, या दिवसात खायलाच पाहिजे थंडीच्या दिवसामध्ये. खूप पौष्टिक आहे मेथी. अशी भाजी असं परतून घ्यायचं चांगलं तेलामध्ये. हे आधी मुगाची डाळ, मग असं हे झाली मेथी टाकायची, धुतलेली मेथी ना याच्यात टाकून द्यायची. पटकन होती भाजी. अशी परतून घेऊया आता भाजीला आपण चांगलं आता, आणि मीठ टाकून घेऊया आणि कूट नंतर टाकूया शिजत आल्यावर. आता ही ऑलरेडी भाजी झालेली आहे. याच्यात शेंगदाण्याचं कूट नाही टाकलं तरी चालते, कोणाकोणाला पथ्य असते ना, अशी पण भाजी चालते. आणि ज्यांना चालते त्यांनी असं शेंगदाण्याचं कूट आणि हे कोरडं बेसन टाकून घ्यायचं. आता मी कूट टाकून घेणार आहे अगोदर सगळं. आता याला झाल्यावर कोरडं बेसन टाकणार आहे त्याच्यात. खूप छान लागते कोरडं बेसन टाकल्यावर भाजी. हे बघा, हे असं बेसन टाकायचं कोरडं याच्यात आणि हलवून घ्यायची भाजी अशी. छान लागते भाजी एकदम मस्त.
चिटकतं ते पण छान लागते, चवीला खूप छान लागते. सगळेच टाकून घेणार आहे मी आता बेसन. झाली मेथीची भाजी तयार. थोडी वाफ काढून घेऊ, झालं मग. बेसन पीठ शिजेल थोडा वेळ ठेवून आणि भाजी काढून घेऊ. झाली आहे भाजी तयार, काढून घेऊया आता आपण. बघा किती छान झाली भाजी, खूप मस्त लागते चवीला तर खूप छान, एकदम छान लागते. कोरडे बघा वाफ किती वाफ येते का. झाली भाजी मस्त, खूप छान लागते. एकदा नक्की करून बघा तुम्ही पण.